लक्ष्मणाचं डोकं प्रभू रामचंद्राच्या मांडीवर आहे. खवणे बुवा, मांडीवर आहे, मांडीवर आहे. आणि रडू लागले प्रभू रामचंद्र. कोणाला म्हणायचं रामचंद्र? हा ब्रह्मांडाचा मालक आहे, विश्वाचा मालक आहे, जगाचा मालक आहे. रडू लागले. माणसाला माया रडायला लावित असती. रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म. माया रडायला लावती आणि यम हाय हाय म्हणतो. यम कोणालाही हाय म्हणत नाही. तुमच्या माझ्यासारखे मरणं म्हणजे यमाला उंदरं मरण्यापेक्षाही नीचे. उंदरा इतकी पण दखल नाही आपल्यासाठी, उंदरा इतकी सुद्धा नाही. ते कोणाला हाय हाय कसा म्हणेल? ते त्या लोकांना हाय हाय म्हणतो, आपल्याला नाही. रामचंद्राच्या अंतकरणातली माया रडायला लावित होती, कारण लक्ष्मणाचं तितकं काम तितकं मोठं होतं, कर्तव्यांक तसा होता, नीतीचं सूत्र होतं लक्ष्मणजीकडं, फार मोठं सूत्र होतं. लक्ष्मणजी म्हणजे एक तात्विक. कधी कधी काय होतं माहितीये का, ज्यानं खरं काम केलं का ते बाजूला राहतो. रामप्रभूचं चरित्र अंतकरणात आणलं तर संसारातले सुख गोष्टी अशा गोड होत राहतील. पण लक्ष्मणाचं सूत्र जर अंतकरणात असलं तर विश्वात जे प्राप्त करता येतोय. इतके मोठे होते लक्ष्मणजी, इतके मोठे लक्ष्मणजी. पण काय होतं माहितीये का, वानराने इतके पर्वत आणले तरी त्याला गिरीधर म्हणले नाही. पंढरपुरातल्या मालकाने एकच पर्वत धरला तर गिरीधर म्हणले. मोठ्यानं जरासं काम केलं की त्याचं मोठं होते. आणि वानराने एक रुपया घेतला नाही. पाला खावोनी या वाहिले पर्वत,
पाला खावोनी या वाहिले,
पाला खावोनी या वाहिले पर्वत,
पाला खावोनी या वाहिले पर्वत,
बांधियला सेतू सिंधुवरी,
बांधियला सेतू सिंधुवरी, बांधियला सेतू सिंधुवरी.
हो. पाला खाऊन या वाहिले पर्वत, बांधियला सेतू सिंधुवरी. कोण म्हणते त्या? तसं लक्ष्मणाचं फार मोठं स्थान होतं. नैतिकतेचं पारडं जर पाहत गेलं ना तर मारुतीराय स्वतः वर्णन करतात लक्ष्मणजीचं. सीतेचे सगळ्या दागिन्याचं गठुडं लक्ष्मणजीच्या पुढे टाकले, पण लक्ष्मणजीने एकच दागिना ओळखीला, ते फक्त नुपूर. तर श्रुतीनं प्रश्न केलता, लखनलाल हे पूर्ण दागिने सीतेचे, तुम्हाला एकच कस काय ओळखू आला? आईसाहेब, हे श्रुती माते, ज्या दिवशी वनवासात सीताई साहेबाची प्रभू रामचंद्राची सेवा करण्याकरता निघालो तर इतक्या काळात फक्त सीतेचं दर्शन घेत असताना पायच पाहिले, पायापासून वरी सीता पाहिलीच नाही. किती नंबरचा महाराज असेल लक्ष्मण?
काय व्याप्ती असेल वागण्याची. याच्यातला इतका जरी अंक आपण अंतकरणात घेतला तर विश्वात दगडा वापटीले ना आपल्याला मरण नाही. इतकाच इतकाच जर आपण घेतला तर काय असेल त्या लक्ष्मणाची ताकद. आणि त्या लक्ष्मणाचं डोकं मांडीवर असल्यावर रामचंद्र रडत होते, माया होती ती. सगळी वानर पाहत होते, बघायला दुसरं कोणीच नव्हतं ना, पण इमानदार माणसं होते. बघायला माणसं नव्हते पण इमानदार प्राणी होते. माणसाचं काय खरं, हे एका सुटकीशी फुटत येतं, सकाळी इकडं, दुपारा तिकडं, परवा दिवस तिकडं, त्याचं काय नसतं खेळ यायचा. 15 दिवस बिल्ला लावून एकाचा फिरायचा आणि गठुडा आला की दणका चौथ्याला झाणायचा. काय नसतं माणसाचं खरं. वानर वानर होती, वानर होती. गंधमादन नावाच्या वानराला सगळी लंका देऊ केलती, सगळी. फक्त एकदा रावण म्हणले, एकम रावणम रसनायाम त्वमा हेम भुवनम प्राप्त्यरस्तु नैवम गिरगावकर लिखितम. फक्त रसनेनं एकदा रावण म्हणले, एकदाच रावण म्हण, एकदाच सगळी लंका देऊन टाकतो. ते काय म्हणलं माहितीये का? त्वमाम नामनेयाम चेतो दृश्याम विधी संपादनो नैसर्गिक विधी संपादनो दिशा त्यागेशु सकलाम. याचा अर्थ खाली येऊन सांगू का? नैसर्गिक विधी म्हणजे संडास किंवा लघवी. इतकं तू ज्याचं नाव घ्यायला लावला त्याचं एकदा नाव घेतल्यावर मला लंका देतो असं म्हणायला ना, पण त्याचं नाव तर घेतच नाही, पण लघुशंका करता करता जर पुढं आला तर त्याच्याकडे तोंड करून पण लघवी करणार नाही. हे रावणाच्या सख्या भावाला गंधमादन नावाचं वानर म्हणत होतं. किती इमानदार असेल पहा. आणि इतके इमानदार वानर प्रभू रामचंद्राच्या सोबत होते. 18 पद्म वानर, 72 कोटी रिसन, 56 कोटी गोलांबूळ, इतके होते, इतके होते. सगळेजण पाहत होते. त्याच्यापैकी पुष्पदंत, यतिदंत, साक्षीदंत, भयदंत, नदीतनय, कण्णव, आर्जव, विभूषित, मर्मज्ञ, सुकांती, भयाश्व आणि भयपूर्ण हे सगळे वानर जमा झाले. आणि यांच्या मुखियाला बोलले. ते मुखिया म्हणजे मारुतीराय. आणि मारुतीरायाला सांगितलं, हनुमंता किती वेळ मालकाचं रडणं बघायचं, बघा काहीतरी प्रयत्न करा. मारुतीराय बुद्धिमतान वरिष्ठम, बुद्धीमध्ये अत्यंत टोकाचं रत्न मारुतीराय होते. जवळ गेले, प्रभूला विचारलं, प्रभू एक विचारू का? रडण्यात वेळ घालण्यापेक्षा आपण जर मालकाला वैद्याकडे नेलं, वैद्य त्या काळात वैद्य म्हणजे डॉक्टर, आपण जर डॉक्टरकडे नेलं तर आपले मालक बरे होतील. तर प्रभू रामचंद्रानं सांगितलं, आपण लंका रावणाच्या सरहद्दीत आहेत, बाजूला सर्वत्र समुद्राचा वेढ आहे, काही बाजूनं नुसतं निर्जर वन आहे, काही बाजूनं जे वन आहे त्याच्यातही राक्षसाचा ठाव ठिका आहे, बाकी किष्किंधा नावाची नगरी इथून फार दूर आहे, किष्किंधेचा राजा इथे आहे आणि त्या किष्किंधेतले मुख्य वानर इथं आहेत, आपण वैद्य कोणता बघायचा? तर मारुतीरायाच्या बुद्धीचं टोक इतकं गोड होतं महाराज, इतकं गोड होतं. मारुतीरायानं लागलीच प्रभू रामचंद्राला सांगितलं, रावणाचा सख्खा भाऊ बिभीषण आपल्याकडे आलाय. तेव्हापासून इकडे तिकडे जाण्याची पद्धत होती.
राजकीय क्षेत्रात इकडे तिकडे तेव्हापासून जात होती लोक. तर बिभीषण आपल्या पक्षात आलेला आहे, आपण बिभीषणाला वैद्याच्या बाबतीत विचारू. तर त्यावेळेला मारुतीरायाला सल्ला दिला आणि मारुतीरायानंच सल्ला दिला. प्रभू रामचंद्र होकार म्हणले आणि मारुतीराय बिभीषणाला आवाज देतात, लंकेश. रावण मारायच्या आधी लंकेश म्हणले. काय वाणी असेल हो? राजन, रावण मारायच्या अगोदर राजा पदवी. काय वाणी असते ह्या लोकांची वाणी, म्हणजे वाचा सिद्धी पावाला आदमी बखवाल, ते बोलतील ते खरं, कारण ताकदही तशीच होती ना. मारुतीराय वैष्णवातले अग्रगण्य, येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. एवढे मोठे मारुतीराय. लंकेश बोला, आपल्या लंकेत एखादा वैद्य डॉक्टर आहे, काय नाव आहे त्याचं? सुशेन नावाचा डॉक्टर आहे. बिभीषणानं सांगितलं, मारुतीराय सुशेन नावाचा वैद्य लक्ष्मण मालकाला शक्ती लागली त्यावेळेसपासून माझ्या लक्षात आहे, पण सुशेन नावाचा डॉक्टर आमच्या दादाला विचारल्याशिवाय तपासित नाही, आमच्या दादाला विचारल्याशिवाय तपासित नाही. ठीक आहे म्हणले. मारुतीराय म्हणले, पण घर सांगता येईल का कुठं? काय नाही, माझ्या घराच्या अमक्या अमक्या क्रमांकाचं घर ते. ठीक आहे, शांत बसा म्हणले. मारुतीरायने उड्डाण केलं. त्यावेळेला बेल नसेल ना घराला, बेल नसेल त्यावेळेला, म्हणून शेपटीच्या गोंड्यानं कवाड वाजलं, कटकट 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 कवाड वाजल्या बरोबर डॉक्टरच्या मंडळी आल्या. पोशाख कोणता असेल त्यावेळेला देव जाणे बाबा, त्या डॉक्टरची मंडळी काय घालीत असेल राम जाणे. बाहेर आल्याबरोबर मारुतीरायाच्या तोंडातून माय शब्द पडला, मान खाली घातली माय शब्द पडला. कारण या विश्वामध्ये ठराविक लोक आहेत, परस्त्रीला पाहत असताना एक तर डोळे झाकत होते, एक तर मान खाली करत होते. तुकोबारायानं माय शब्द वापरला पण डोळे झाकून वापरला. जाई हो तू माते न करी सायास,
जाई हो तू माते न करी सायास,
जाई हो तू माते न करी सायास,
जाई हो तू माते न करी सायास.
आम्ही विष्णुदास तैसे नो,
आम्ही विष्णुदास तैसे नो, आम्ही विष्णुदास.
वेळ झाल्यामुळं हातवरी करतोय बरं का, माफ करा. त्याला डोळे झाकले होते, डोळे उघडे नव्हते. मारुतीरायानं 6 स्त्रियाला बोलत असताना डोळे झाकले. आज ही एक स्त्री आहे, माय मालकाला बोलवता. ती आतमध्ये गेली आणि सांगितलं, अहो तुम्हाला कळालं का, एक वानर आलंय, एक वानर आलंय आणि त्यांनी तुम्हाला बाहेर बोलवले. ते म्हणलं, तुला काही डोकं आहे का ग? राजा लंकेच्या राजाच्या रावणाच्या सानिध्यातला डॉक्टर आहे मी, आणि एका पाला खाणाऱ्या वानरानं बोलले मी जात असतो का? याला माहीतच नाही वानर किती पावर पाहिजे. माणसं पाहताना असंच काही समजित येत कोणाला बी, वरून वरून वरून. काही काही लोकांना वाटतं कपडे लय चांगले असले म्हणजे लय मंत्र्याचा चुलताचे का नाही. अरे त्याच्या घरात 12 तिळू फिरायला, त्याची टोपी इतकी कडक की बोराट्या तोडता येतात, पण बायको सतारबाईच्या मिरच्या तोडायला गेली. कपड्यावर काय नसते, वरून चकपक आतून बघ बघ काय नसतं. काही माणसाला कपडे साधे घालायचा नाद असतो, बँकेत कोटीन धोत्राला गाठी.
नाद असतो काही लक्ष, असं कपड्यावर कधीच जायचं नाही. हा. एखाद्या बाईच्या गळ्यात दागिने लय मोठे आहेत म्हणजे ती लय मोठी असं काय नाही, शेजारणीचे आहेत ते. एकाच दागिन्यानं 35 लग्न केले. ही आली की दुसऱ्याच्या गळ्यात, ती आली की दुसऱ्याच्या गळ्यात, काय नसतं ते बैलाच्या पोळ्यावानी सुरूच असतं, घागरमाळा याला घागरमाळा त्याला. याच्यावर काय नसतं श्रीमंती, देखाव्यावर काय नसते, वरच्या रूपावर कधीच जायचं नसते. श्रीमंती हे चेहऱ्याचे तीन ठिकाण सांगत असतात. डायरीच्या पुढून ठेवलेल्या नोटा नाही, डायरीच्या पुढून दिसत्या नोटा ठेवणं हे भिकाऱ्याचं लक्षण नाही, हे भिकार चोटपणाचं लक्षण आहे. डायरीच्या पुढून नोटा ठेवणं हे भिकारीपणा नाही, भिकार चोटपणा आहे. लक्ष्मी झाकलेली असावा आणि या देशाची स्त्री सगळे अंग कपडे घातलेली असावा, ह्या दोन गोष्टी झाकलेल्या असल्या पाहिजे. हे नियतीपणाचं लक्षण आहे, वैचारिकपणाचं लक्षण आहे. ओष्टाभय स्थितायाम प्रगल्भेन भोक्तव्यो. ओठाचे लोलक सांगतात हे नित्य चांगला आहार खाते. चक्षुयाम भयस्ती आर्जा रमा भय जायते नाम लोलकायती चक्षुयाम उभर पाती जायते. वरच्या आणि खालचे दोन ठिकाण अर्थच ठिकाण सांगत असतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
म्हणून बँकेतले ओरिजिनल अधिकारी कागदपत्र पाहण्यापेक्षा त्याचा चेहरा पाहतात, वापस द्यायच्या लायकीचा आहे का. तुमच्या क्षेत्रात पण चेहरा पाहिल्याच कळतं बरं गुन्हेगार कोण आहे म्हणून. तुम्हाला एक सांगू का, माणसाला कळणं वळ नाही. कुत्र्याच्या जातीची सहा सांगितल्या, आता कुत्र्याच्या जाती कुंटाला नाही आहेत ह्या संकरित, पण ओरिजिनल जाती कुत्र्याच्या सहा. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे कुत्र्याची एक नंबरची जात आहे सारमे नावाची कुत्र्याची जात. ही सारमे नावाची कुत्र्याची जात तुमच्या क्षेत्रात वापरल्या जाते. त्याच्या नाकाची सेन्स आणि डोळ्याची सेन्स ब्रह्मदेवाला सुद्धा मोजता येत नाहीत, इतक्या टोकाची. जन्म कोणी घातलाय? ब्रह्मदेवानंच. विठाला विठाला विठाला
हर विठाला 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 विठाला.
हो, म्हणून तुमच्या क्षेत्रात कुत्रे. एक जण म्हातार म्हातारी कीर्तनाला निघाले आणि कुत्र्याला म्हणले, त्याच नाव होतं टब्या, टब्या आम्ही कीर्तनाला चाललो, 11:30 वापस येऊ संध्याकाळी, दारात बसून राह. कुत्रं दारात बसून राहिलं, इतकं इमानदार. आणि पोरानं मागच्या खिडकीतून सोयाबीन इकली, दोन चार थैल्या मागच्या खिडकीतूनच पोराने इकल्या. आता कुत्रं चांगलं का पोरगं चांगलं आहे का नाही? त्याचे सेन्स असतील. त्याच्यावर सारमे नावाच्या कुत्र्याच्या जातीचे अंश होते. चला काय सांगू लागलो, हा सुषेण नावाचं वैद्य. ते म्हणलं वानर आणि मला बोलवा ना. 2 नंबरचा वैद्य, 1 नंबरचा वैद्य धन्वंतरी, 2 नंबरचा सुषेण, असे 5 वैद्य आहेत. पुन्हा 3 नंबरचा सांगता येईल कोणाला?
राहू द्या, मी तरी कशाला सांगू, सगळ्या गोळ्या एखाद्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. दोनच लक्षात ठेवा, एक नंबरचे धन्वंतरी आणि दोन नंबरचा सुषेण. तुमचं काम कसं माहिती आहे का, चोर पंक्चर सारखं. दुकानात नेल्यावर पंक्चर गवसन आणि घरापुढे गाडी लावल्यावर हवा राहीन. ते साबणा लावलं बेजारी पंक्चर काढणार, पण पंक्चर गवसत न आणि घरापुढे गाडी लावल्यावर हवा राहीन, याला चोर पंक्चर म्हणते. तुम्हाला कीर्तन ऐकायला दम नाही, भागवतायला दम नाही, रामायणाला दम नाही, शिवपुराणाला दम नाही आणि डोक्यात काहीच नाही. हे त्याच्यामुळं तर आमचं शिजतं. तुम्ही लक्षात घेतल्या आमच्या लोकांना नाशिकला जावं लागेल इटा उचलायला. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
जगातला दोन नंबरचा वैद्य वानर मला बोलवतोय. ते म्हणले एक सांगू का तुम्हाला, वानर आहे पण आपण ज्याच्या राज्यातल्या भाकरी खातो त्या राज्याच्या मालकाच्या दाढीन मिशा जाळणारं वानर आलंय. डॉक्टरचं सगळं अंग ओलं झालं घामानं. अरे बापरे, म्हणले लंकेच्या राजाच्या दाढी मिशा जाळणारं राव वानर. हो म्हणले. बर, त्याला म्हण मालक घरी नाहीत. तसं नसतं हो, ते मला माय म्हणलं हो, ते वानर मला माय म्हणलं, मला नमस्कार घातला, माय म्हणलं. ते सुषेण म्हणला येडपटीस का काय गडे, तुला माय म्हणीन आणि मोठ्यासा करीन ना, तू ह्या माय म्हणण्याला काय फायदा आहे, जाय त्याला म्हण घरी नाहीत. अहो तसं नको, तुला म्हणतो ना त्याला म्हण घरी. तुम्ही तीनदा म्हणलात का घरी नाही, हे त्यानंच ऐकले. मी जाऊन सांगायचे पाहिलंय म्हणे ते काय बघा बघायला बघायला. डॉक्टर असे चळचळ कापत आले. तसा हुशार डॉक्टर होता तो, हुशार डॉक्टर होता. प्रणाम, काय काम आहे? काय नाही, लक्ष्मणजीला शक्ती लागली माहिती म्हणजे मला. लक्ष्मणजीविषयी माझं प्रेम आहे, रामचंद्राविषयी माझं प्रेम आहे, मारुतीराय तुमच्याविषयी प्रेम आहे, पण मी रावणाचा बांधलेला आहे. मला लंकेचा राजा रावण म्हणल्याशिवाय त्यांना तपासता येत नाही आणि रावण परवानगी देणार नाही, त्या अर्थी मी येऊ शकत नाही. मला माफ करा, गरीबाला त्रास देऊ नका. मी तिकडे जर आलो तर रावण माझं घर पेटीन. मारुतीराय म्हणले ते नंतर पेटीन, पण मी आता पेटीतो ना. असं नाही म्हणले मारुतीराय, मी म्हणायला लागलो. मारुतीरायाने सांगितलं एक काम करतो ना, रावण लक्ष्मणजीला तपासल्यावर तुमचं घर पेटीन ना, मग एक काम करा ना, तुम्ही लक्ष्मणजीला तपासा, लक्ष्मणला सुखरूप करा, आयुष्य तर शिल्लक आहे त्यांना, फक्त आता व्याधी त्या औषधी आम्हाला माहीत नाहीत, आणि मग एकच काम करा, तिथपर्यंत चाला, रावण मरेपर्यंत तुम्हाला लंकेत येऊ देत नाही. माझ्या संन्यासावर विश्वास ठेवा, विश्वास येतो करी स्वामीवरी सत्ता. ठीक आहे म्हणले. नाही म्हणले माफ करा बाबा, लेकरा बाळाचं काम आहे, एवढा मोठा राजा आमच्या अंगावर काही घालीन कशाला उगं बळवीन शक्ती बोलू नये, नको म्हणले, आमचं काही तेवढ्या पुढं चालत नाही, माफ करा. दार लावलं, याने काय नाही शेपटीला आदेश दिला आणि वाडाच उपटीला, अख्खा दवाखानाच उचलून घेतला.
युद्धभूमीच्या ठिकाणी आणला. बिभीषणाला सांगितलं, तुम्ही आवाज द्या. आवाज दिला, सुषेण जी लहाने मालक. आवाज ओळखीला. पळत येऊ नको म्हणले, पळशीन लय उछेस. दार उघड्याबरोबर मारुती रायने खिडकीतली वस्तू घेतल्यामुळे खाली टाकला. बघा म्हणले, काय नाही म्हणले, औषधी मला माहिती आहेत पण आमच्या मेडिकलमध्ये नाही आता. अरे औषधी माहिती आहे तुमच्या मेडिकलमध्ये नाहीत, मग कुठे आहेत? ते पर्वतावर येतात. त्या पर्वताला विशिष्ट प्रकारचं नाव होतं, द्रोणागिरी नाही, द्रोणागिरी नंतरचं नाव आहे, अगोदर वेगळं नाव होतं. द्रोणागिरी नाव कधी पडलं? शबरीनं दिलेली बोरं भगवान प्रभू रामचंद्राने खाल्ली आणि लक्ष्मणाने अपमान केला आणि ती बोरं फेकून दिली. म्हणून ज्या बोराचा द्रोण ज्या पर्वतावर पडला त्या पर्वताला द्रोणागिरी नावाचा पर्वत म्हणतात. या पर्वताला अगोदरचं नाव वेगळं आहे. घरी गेल्यावर बघा ना तुम्ही, मोठाले मोबाईल आहेत भिताडासारखे तुमच्याकडं, त्याच्यावर थोडंसं इचका पोरायला इचका लावा नातवाला, याला त्याला चॅटिंग करण्यापेक्षा बघा ना, बघा ना, ज्याला संध्याकाळची अक्कल नाही खाची त्याला मोबाईलवर तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. सकाळी त्याच्या बायकून त्याला थुतरीत आणलं होतं आणि तरी तुम्ही त्याला आयुष्य खराब करून, इतका वेळ खराब करून चॅटिंग करता. तितका वेळ जर पुराण पाहण्यात दिला, ज्ञानेश्वरी पाहण्यात दिला, गाथा पाहण्यात दिला तर किती देव आपलं भलं करीन. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
त्या पर्वतावर सापडतील. मारुतीरायाने सांगितलं मी आणतो. तरी सुषेण नावाच्या वैद्याने सांगितलं आणता याचा विसाबा असा नाही, सूर्योदयाच्या पूर्वी काय म्हणले घेऊन येतो. आणला पर्वत, त्याच्यातल्या वनस्पती काढ्या. सुषेण नावाच्या वैद्यानं काही अंगाला लावल्या, काही मधात टाकल्या, काही प्याला दिल्या, काही वास दिला, काही नाना प्रकारच्या अंगाला बांधल्या आणि तात्काळ लखनलालजी झोपीतून उठावा असे उठले. पंढरपुरातल्या मालकाच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. कोणी? सुषेण नावाच्या वैद्यानं. जर सुषेण नावाचा वैद्य भेटत नसता तर प्रभू रामचंद्र थांबले नसते. लक्ष्मण गेल्याच्या नंतर देहत्याग केला असता, देहत्याग केल्याच्या नंतर भरत शत्रुघ्नानं केला असता आणि चौघी सुना विधवा झाल्या असत्या. सीता, श्रुतकीर्ती, मांडवी आणि उर्मिला या चारही सुना राजा दशरथाच्या पांढऱ्या साडीत आल्या असत्या. याच्यावर कृपा कोणी केली माहिती आहे? फक्त सुषेण नावाच्या वैद्यानं. आणि मग नंतर रावण मारला, बिभीषणाला राज्य दिलं. एका विमानात बसून प्रभू रामचंद्र तिकडे गेले आणि काही दिवसाला निरोप आला, सुषेण नावाचे वैद्य गेले. प्रभू रामचंद्र रडत होते. उर्मिला जवळ आल्या, सीता जवळ आल्या, श्रुतकीर्ती जवळ आली, मांडवी जवळ आली. विचारलं, प्रभू का रडता? काही नाही म्हणे, तुमच्या चौघीच्या कपाळाचं कुंकू ज्यानं शाबीत ठेवलं का तो सुषेण नावाचा डॉक्टर गेला ग, तो सुषेण नावाचा डॉक्टर गेला. आणि प्रभू रामचंद्र सपरिवारासह पुन्हा लंकेत आले त्याच्या अंत्यविधीला. त्यावेळेला जगाचा बाप रडत होता. दृष्टांत संपला. पंढरपुरातल्या मालकाच्या डोळ्यातलं पाणी पुसायची ताकद ज्याच्यात होती त्याला सुषेण नावाचा डॉक्टर म्हणतात. लक्ष्मणाला आयुष्य होतं, पण औषधी जर नसतं दिली तर सूर्य पाहिल्याच्या नंतर लक्ष्मण वाचले नसते. म्हणून लक्ष्मणाला प्राणदान द्यायची ताकद ज्या सुषेण नावाच्या डॉक्टरमध्ये होती त्या सुषेण नावाच्या डॉक्टरला सुद्धा थांबता आलं नाही. तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा, टाकूनी पळती रांडा पुरे, अंती होती पाठमोरे. मग एकदा उशाला काळ बसला की आयुष्याची दोर तोडीत असतो. आयुष्याचा दोरा तुटला की प्रेतात रूपांतर होत असतं आणि प्रेतात रूपांतर झालं की त्याला घरी ठेवत नाहीत. लक्षियाला ठाव स्मशान,
लक्षीला ठाव स्मशानाचा, लक्षीला ठाव.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव,
झाला प्रेत रूप शरीराचा, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, झाला प्रेत रूप शरीराचा.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव.
लक्षीला ठाव स्मशानाचा, लक्षीला ठाव स्मशानीचा, ठाव स्मशानाचा.
लक्षियाला ठाव स्मशानीचा. एकदा प्रेतात रूपांतर झालं, काळ उशाला बसला की आयुष्याची माळ तुटत असते. आयुष्याची माळ तुटली की प्रेतात रूपांतर होत असतं. प्रेतात रूपांतर झालं की त्याला घरी तुटत नाहीत. लक्ष्याला ठाव स्मशानीचा. स्मशानात नेलं की अंत्यविधीचे प्रकार तीन. एक दफनविधी आहे, एक दहनविधी आहे, उत्तर भारतात प्रेत पाण्यात सोडून देतात. या तिन्ही प्रकारच्या प्रक्रिया जरी केल्या तर त्या शरीराची माती होत असते. शरीराची होय माती,
शरीराची होय माती,
शरीराची होय माती. हे फुलं वाटा फुलं, कोणी न येती सांगाते, कोणी न येती सांगाते.
होय माती. कोणी न येते सांगाते, कोणी न येते सांगाते,
एक हार तोडा, हार तोडा.
सांगाते, कोणी न येते सांगाते.
शरीराची होय माती, कोणी न येती सांगाती. आणि त्या एकदा शरीराची माती झाली की पुन्हा काम संपलं. आता हे शरीर चित्राच्या व्यतिरिक्त बघायला भेटत नाही. आळंदीचे मालक सांगतात, कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा,
कापुराचा कलेवर घातला करंडा.
शेखी उरे उंडा पहावया,
तेथील उरे वंडा पहावया, तेथील उरे वंडा पहावया.
एकदा कापराचा पुतळा विस्त्यात टाकला की ठाईची समाप्ती झाली जैशी. अग्निकर्पुराचे मेळी कोण किंवा काय उरली ती काजळी, किंवा कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैशी. मग एकदा प्रेतात रूपांतर झालं की त्याचा अंत्यविधी निश्चित आहे. त्या अनुषंगानं हे लोकातली यात्रा स्वर्गीय आप्पांची संपली. हे लोकातली यात्रा संपावं लागली. परलोकाच्या ठिकाणी गोडसं पितृगयेच्या ठिकाणी अधिष्ठान मिळो अशी प्रभूचरणी प्रार्थना. आदरणीय पांडुरंग त्यांचे ज्येष्ठ पुत्र आहेत. हरिभक्तीपरायण, कमी वयामध्ये आध्यात्मिक क्षेत्रात बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या मातीमध्ये नावलौकिक ज्यांनी प्राप्त केलं असे आदरणीय हरिभक्तीपरायण प्रसादजी महाराज रोहिणीकर हे आप्पांचे कनिष्ठ पुत्र आहेत. आप्पांना 2 कन्या 2 मुलं, हा छोटासा गोडसा परिवार. आणि या धकाधकीच्या कालामध्ये एवढी लग्नतिथी दाट असताना आप्पाचा स्वभाव हा मनमिळाऊ होता.
वकील साहेबांनी मगाशी सांगितलं, नानांनी, वकील नानांनी, आमच्या घरातलं एक तात्विक सात्विक गोडसं एक पिंड हरवलं, सगळ्यांना खेळून ठेवणारं रत्न आदरणीय आप्पा गेले. शरीराने जरी गेले असतील, आशीर्वादाच्या रूपानं कायमस्वरूपी या परिवारावर राहावे अशी पितृगयेच्या चरणी गोडशी प्रार्थना करतो. एवढा मोठा व्यासंग आप्पाचा, आप्पा एक साध्या श्रेणीची व्यक्ती, खूपसं काय असं शिक्षण नाही, खूपसं असं काही नाही, पण एक मार्मिकता अंतकरणात होती. प्रत्येकाशी कसं बोलावं, काय बोलावं, सगळ्याला जवळ कसं, एक जिव्हाळा, गोडसं नातं आप्पांनी या शेवटच्या 5-10 वर्षाच्या काळामध्ये खूप असा व्यासंग कमवला की त्याच्यामध्ये खूप आपुलकी आणि आपलेपणा जोपासून सर्वांना अंतकरणात ठेवलं. आणि एके दिवशी सहज एखाद्या खिशाला छिद्र असावा आणि त्या खिशात एखादं नाणं टाकावा आणि ते नाणं जसं खिशात टाकल्याबरोबर ते हरवावं, तसं सगळ्यामधून अचानक 2 ते 2.5 दिवसात आप्पांनी इहलोकातली यात्रा संपवली आणि आपल्यातून आप्पा हरून गेले. त्यांना गोड अधिष्ठान मिळो, सद्गती प्राप्त हो अशी माझ्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, गोरोबा काका, निवृत्तीदादा, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई या अष्टादश संतांच्या चरणी प्रार्थना करेल. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपल्या वाणीनं महाराष्ट्रभर प्रभुत्व कमवणारी अशी बऱ्यापैकी दिग्गज महाराज मंडळी, मी मगाशी नाव घेतलं, मृदंगाचार्य सुद्धा 10-5 या ठिकाणी आहेत. प्रसाद महाराजांचा वलय तसा आहे. त्यांच्या त्या प्रेमास्तव इथं आज 5-10 मृदंगाचार्य हजर आहेत. माझ्यासारखीच कीर्तन करणारं 10-5 कीर्तनकार सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. हे त्यांचं प्रेम आहे प्रसाद महाराजांचं. त्यांच्या या प्रेमाकरता, या दुःखद कार्यक्रमाकरता सर्व उपस्थित असणारी महाराज मंडळी, मृदंगाचार्य आणि गायनाचार्य दिग्गज मंडळी आहेत. एक एकाहून एक बळी असणारी गायनाचार्य मंडळी सुद्धा या ठिकाणी आहेत. एखाद्या सप्त्यात सगळीजण एका सप्त्यात सापडत नाहीत, एवढी गुणीजन मंडळी या ठिकाणी आज आहेत. आणि उपस्थित तुम्ही श्रोतेगण सुद्धा आहेत, सर्वांना प्रणाम करतो आणि पुनश्च या परिवाराला ती दुःख पेलवण्याची ताकद विटेवरच्या मालकानं देऊ अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. अर्ध्या मिनिटाची एक आदरांजली देतो. निधियाम निधिपती सकलति सुधियनि छंद कला भय जायंती यक्षति किन्नर गंधर्वादि लोकपाल भय दिक्पालो चारुतिहासं परमति हंसं हंस पराभय जायंती व्यालाक्षायं सुदिगन भययनि सकल सुधा भय चंदंती कैलासाधिपतयन्नमा वैकुंठाधिपतयन्नमा सत्यं वासं पतयन्नमा गोलोकाधिपतयन्नमा हिरण्य श्राद्धो शंख श्राद्ध भयमुच्चत भययनि जायन्ते काग श्राद्ध भय हिरण्य श्राद्ध शंख श्राद्ध भयमुच्यन्ते काल सर्प भय शांतिरयो त्रिपिंडी भय आपतेष्टी आपतेष्टी भय नारायणो नागबली भय जायन्ते नित्य भयायनि संग सुधा अपसव्यानति सव्यजतो मुष्टिक भययनि तंदुल भय तेलाग्रम भय जवस्तुतो जायन्ति यं पिंडजना. रक्तं चंदन समर्पयामि अरक्त पुष्पं समर्पयामि अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो अंगुष्ठाधिष्ठान भयो. नमः पार्वते पते हार हार महादेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, केशवराज बाबासाहेब महाराज की जय.
जय. जय. जय.
विठोबा रखुमाये
जय जय हो रखुमाये.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली जय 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 ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. उठू नका, उठू नका, 2 मिनिटं बसा.
करा.